कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर शहरातील संभाजीनगर सारख्या लोकवस्तीत रात्री 10च्या सुमारास बिबट्या भक्ष्याच्या शोधात फिरताना दिसून आलाय. संगमेश्वर शहर आणि परिसरातील कुत्रे दररोज गायब होत होते. त्याशिवाय 2 दिवसांपूर्वी संभाजीनगर येथील दादू कुष्टे यांच्या घरासमोर बांधून ठेवलेला कुत्रा रात्री अचानक ओरडायला लागला होता. त्याला पाहिल्यास तो जखमी झालेला दिसला, त्यामुळे त्याला बिबट्याने जखमी केले होते असे गृहीत धरण्यात आले होते. मात्र वन खात्याचे अधिकारी याच्याकडे लक्ष देण्यास तयार नव्हते. ते बिबट्या असल्याचा पुरावा काय असे विचारून तक्रारदारांना गप्प करत होते. काल रात्री 10च्या सुमारास संभाजीनगर येथील रहिवासी सौरभ रसाळ हे आपल्या कारने मुंबई गोवा महामार्गावरून पोस्ट कार्यालयाकडून घराकडे येणाऱ्या रस्त्यावर वळले तेव्हा एक बिबट्याने त्यांना दर्शन दिले. त्यांनी ही गोष्ट मित्रांना सांगितली, मात्र कुणीही विश्वास ठेवला नाही. त्यामुळे त्यांनी कारचा कॅमेरा दाखवून बिबट्या असल्याचे दाखवल्यानंतर बघणाऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली होती. यानंतर हा व्हिडिओ वन विभागाच्या अधिकारी वर्गालाही दाखवण्यात आला. या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील नागरिक सध्या करत आहेत.